रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नहीं, सेम मेरा है, एक ही है, इसमें बंगलो है.
तर चालेल.
असं मोबाईल वगैरे घेऊ का जरा? हां. वरच्या लेवलचे पदाधिकारी ते सर्वोच्च सर्वोच्च नेते मंडळी जे आहेत, म्हणजे मुख्यमंत्री असतील, पक्षाचे प्रमुख नेते असतील, सचिव असतील, यांच्याशी संपर्क असायला पाहिजे आणि त्यांच्यामध्ये समन्वय ठेवण्याचं काम हे संपर्क प्रमुखाचं काम असतं. त्याच्यासाठी फार मोठं वक्तृत्व लागतं, आपली बाजू मांडण्याची ताकद लागते, आपली बाजू कशा पद्धतीने योग्य आहे हे समजावून नेत्यांना सांगण्याची ताकद लागते, तेवढी नॉलेज लागतं, तेवढं प्रभुत्व लागतं तुमचं बोलण्यावर, या सगळ्या गोष्टीवर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठलंही मोठं पद म्हटलं की त्याच्यामध्ये दातृत्व आलंच. आज तटकरे साहेबांचं जर तसं बघितलं तर आपण विचार केला तर केवढे मोठे मोठे बलाढ्य कार्यक्रम त्यांनी राबवले. भरतशेठ गोगावलेंचं जर बघितलं तर केवढे मोठे मोठे बलाढ्य मोठमोठे कार्यक्रम त्यांनी राबवले, केवढे मोठमोठे उपक्रम राबवले. त्याशिवाय नेते तयार होत नाही. माझ्या घरी आणि मला नेता म्हणा असं जर आपण लोकांना सांगितलं तर ते हास्यास्पद ठरेल. जी माणसं नगरपालिकेच्या नगरसेवकाच्या निवडणुकांमध्ये जर एका अल्पसंख्याक माणसामधून कडून परास्त होतात, पराभूत होतात, मोठ्या मताच्या फरकाने पराभूत होतात, अशा माणसांना जर जिल्ह्याच्या पदावर घेतलं तर पक्ष कसा वाढेल? या सर्व गोष्टींचा अभ्यास केला गेला पाहिजे पक्षामध्ये. कोणालाही काही घ्यायचं, कोणी काय कुणालाही कुठल्या पदावर नेमायचं, अशा गोष्टी काही घडल्या त्या गोष्टी देखील मला पटलेल्या नाही आहेत. हेही कारण आहे की बऱ्याचशा गोष्टी कोणी कोणाला लेटर देते, कोणी कोणाचं नेमणुका करते, काही प्रकार चाललेले आहेत. हे अशा ज्या गोष्टी घडलेल्या आहेत ह्या गोष्टीमुळे संघटनेचा ऱ्हास झालेला आहे. भविष्यामध्ये याच्यासाठी खूप मनोविश्लेषण करावं लागेल, आत्मचिंतन करावं लागेल. संघटनेतल्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना, जे नावासाठी नेमलेले पदाधिकारी त्यांचा काहीच अर्थ नाही, त्याच्यामध्ये त्यांनी काहीच फरक पडणार नाही. परंतु मी ज्या तालुक्यामध्ये राहतो त्या तालुक्यामध्ये संघटनेची अवस्था अतिशय खराब आहे, हे सगळ्यांना माहीत आहे. आज किती ग्रामपंचायती शिवसेनेकडे आहेत ह्या देखील विचार करण्याचा आहे. ज्या शिवसेना आहेत ते भाजपकडे चाललेले आहेत, कुठल्या तरी पक्ष राष्ट्रवादीकडे, असं आज अशी परिस्थिती आहे. तर ह्या गोष्टीचा सगळ्याचा अभ्यास केला गेला पाहिजे आणि त्या पद्धतीने संघटनेचं काम जर केलं तर संघटना निश्चितच उदयास येईल, चांगल्या पद्धतीने पुढे येईल आणि ती खऱ्या अर्थाने हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना श्रद्धांजली ठरेल आणि खऱ्या अर्थानं तरच ते पदाधिकारी पक्ष नेते एकनाथजी शिंदे साहेबांची हाताची थाप आपल्या पाठीवर मारून घेण्यासाठी पात्र ठरतील.